शेतकरी बांधवांना पाहू शकता या ठिकाणी एकदम एक एक दोन दोन वर्षाचे या ठिकाणी वगैरे आलेले आहेत. तर या कशा कशा भावाने तर संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत वगैरे आज?
हो नमस्कार. 25 वगैरे,
25 वगैरे आहेत. काही दिल्या का सकाळपासून?
5 वगैरे दिले ते.
5 दिल्या गेल्यात. आता किती किती वर्षाच्या महिन्याच्या आता हे?
ही 1.5 वर्षापासून तर 8 महिन्यापर्यंत वगैरे.
हो, 1.5 वर्षापासून तर 8 महिन्याच्या ते. आता कशा कशा भावाने आहेत मग आता हे?
या 10 हजारापासून तर 40 हजारापर्यंत वगैरे भेटत.
10 हजारापासून तर 40 हजाराच्या पासून. सध्या कसे बाजार वगैरे मग?
बाजार चांगले आहेत सध्या.
बाजार चांगले आहेत. आणि काय खरेदी वगैरे कुठली असते मग?
इथंच खेडेपाड्यावर
खेड्यापाड्याची खरेदी असते. सकाळपासून किती दिले मग आपण हे वगैरे?
5 वगैरे दिले.
5 वगैरे दिले. तर शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांना जर वगैरे घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. आता या ठिकाणी मित्रांनो आता 1.5 वर्षापासून तर 6, 7, 8 महिन्याचे वगैरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपल्याला 10 हजारापासून तर 40 हजाराच्या वगैरे या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, प्युअर जातीवंत मुर्रा जातीच्या या ठिकाणी वगैरे आहेत. पाहू शकता, तुम्हाला त्यांचाही दाखवतो. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो तर खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. इकडे पण भरपूर वगैरे आहेत. तर जसे आपण एंट्री केली तसं आता या ठिकाणी पूर्ण वगैरेंचा बाजार आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून वगैरेंचा बाजार पण म्हशींचा बाजार पण दाखवणार आहेत. ज्या शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. यामध्ये पूर्ण जातीवंत आहे का? पूर्ण मुर्रामध्ये जातीवंत आहे, बरोबर.
जातीवंत प्युअर मुरा जातीच्या वगैरे भेट.
तर शेतकरी बांधवांना जर कोणाला घ्यायचं असेल तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
नाव सचिन वैरागर, नंबर 9604057103.
बरोबर. आपल्याकडे म्हणजे आता वगैरे असं का म्हशी पण असतात?
नाही, म्हशा वगैरे असतात.
म्हशींचा व्यवहार वगैरे असतात मित्रांनो. तर शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांना जर क्वालिटीच्या वगैरे घ्यायचं असेल तर यांच्याशी संपर्क साधून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी मित्रांनो 10 हजारापासून तर ते 40 हजाराच्या भावाने या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या 2.5-3 वर्षाच्या पण या ठिकाणी भेटणार आहे तुम्हाला. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी वगैरे.
बरोबर. तर मित्रांनो आता एका 10-12 होत्या, 5-6 विकल्यात.
किती आणलेले आहेत आपण आज? 10-12 आणले होते, 5-6 विकले गेले. कसं आहे सध्या बाजार वगैरे मग आपला?
बाजार टाईटच आहे आता, पाऊस पडलेत, खायला झालंय, त्यामुळे बाजार थोडं टाईटच आहे.
बरोबर बरोबर. आता सध्या बाजारच्या बाहेर बाजार भरतोय. आता बाजार समितीमध्ये बाजार कधी भरणार आहे मग आता?
बाजार कदाचित पुढच्या हप्ते सुरू होईल किंवा हा कोब्याचं काम झालं किंवा 2 हप्ते चालू होईल.
कोब्याचं काम झाल्यानंतर. बरोबर. हो, आपल्याकडे आता या बाजार बंद नाही.
म्हणजे बाजार चालूच आहे, बाजार बंद नाही. हा
हो, आता सध्या आपल्याकडे रेंज काय मग वगैरेंच्या?
मग 15,000च्या पुढे.
15 हजाराच्या पुढे, 15,000, 20-25 हजाराच्या या ठिकाणी वगैरे भेटेल.
हा पूर्ण प्युअर मुर्रा आहेत.
जातेवंत पूर्ण आहे का पूर्ण? आता या किती किती महिन्याचं वर्षाच्यात?
या 1.5 वर्षा 2 वर्षाच्या आतील वगैरे.
1.5 वर्ष 2 वर्षाच्या आतील वगैरे त्या ठिकाणी, 12 महिन्याच्या पुढे.
हा 12 महिन्याच्या पुढील.
फक्त शेतकरी बांधवांना पाहू शकता या ठिकाणी आता 10-12 त्यांच्याकडे वगैरे होत्या, सकाळपासून 5-6 विकलेले आहेत. ज्या शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी वगैरे घ्यायचं असेल क्वालिटीच्या तर यांच्याशी संपर्क साधून घेऊ शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी वगैरे पहा मित्रांनो वगैरेंची. हे पहा, आता या आपण जरा मोठ्या मापाच्या वगैरे या मुरा जातीवंत शिंग वगैरे पाहू शकता मित्रांनो. जात पहा त्याच्यावर. हे पहा, क्वालिटीचे आहेत, एक नंबर आहे.
70 40 95 73 35.
40 95 73 35.
70 40 95 73 35.
95 73 35. आंग्रे मामा.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. तुम्ही कोणकोणते बाजार करता मग?
आपण घोडेगावचा बाजार करतो, काष्टी करतो, पण शक्यतो घोडेगावच्या बाजारातच माल विकला जातो सगळा.
हो, काष्टी आणि घोडेगावचा. बरोबर. समजा आता बाजार शुक्रवारचा आहे आणि जर 8 दिवस फोन आले तर शेतकऱ्यांचे खरेदी करून देता का आपण करून?
आडमध्ये पण बाजार त्यांना माल भेटतो, खरेदी करून देणार.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, शुक्रवारी बाजार असतो, पण मध्ये पण आले तर तुमच्या घरी जाऊन असतात.
हा, व्यवहार.
घरी आल्यानंतर त्या ठिकाणी व्यवहार पण होणार आहे. बरोबर. पाहू शकता आपण या ठिकाणी आता भरपूर वगैरे आलेले आहेत बाजारामध्ये. आता तुम्हाला मी बाजाराच्या ज्या वगैरे त्या ठिकाणी मित्रांनो 10,000पासून 7-8 महिन्याच्या वगैरे पण आहेत, 2.5-3 वर्षाच्या या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. भरपूर वगैरे आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
तो चॅनल
8 महिन्याचे, 1 वर्षाचे.
1 वर्ष 8 महिन्यापर्यंत तुमच्याकडे वगैरे उपलब्ध आहे.
किती आणलेले आहेत आपण आज?
10.
10 आणलेले आहेत. किती विकले सकाळपासून आता?
सकाळपासून 5-6 विकली.
5-6 दिले आहेत. कसा बाजार वगैरे सध्या आता?
चांगलं आहे.
बाजार चांगला आहेत आपल्याकडे. म्हणजे वगैरेंची रेंज कशी असते स्टार्टिंगला?
स्टार्टिंग आपल्या 5 पासून तर 30 पर्यंत.
5,000पासून तर 30 पर्यंत.
30,000.
आता वर्षाच्या आतील का वर्षाच्या पुढे पण आहेत?
तर आतील पण आहे, पुढं पण आहे.
8-9 महिन्यापासून तर 2 वर्षापर्यंत या ठिकाणी होतात.
2 वर्षापर्यंत.
पूर्ण जातीवंत मुर्रा जातीच्या.
मुर्रा जाती, जाफर.
बरोबर. मुर्रा जाफरमध्ये पण आपल्या असते. आणि आपली यातली खरेदी कुठली असते मग आपल्याली?
हे आपली गुजरातची आहेत.
गुजरातची खरेदी असते. बाजार आहे शुक्रवारी असतो, 2.5 दिवस पण आपल्याकडे व्यवहार होतात.
हो.
बरोबर. आणि काही कुठले कुठले बाजार करता मग आपण?
आम्ही हे घोडेगाव, काष्टी 2 बाजार.
घोडेगाव काष्टी 2
घोडेगाव, काष्टी 2 बाजार करतात. बाकी आपली घरी पण लावून असते.
गोठ आहे आपला.
बर गोट आहे.
गोट आहे. बरोबर बरोबर.
फॉर्म आहे मोठा.
तर शेतकरी बांधवांना पाहू शकता या ठिकाणी आता भरपूर वगैरे आहेत, पाहू शकता आपण.
नाव आणि नंबर.
माझं नाव असीम शेख. नंबर आहे 95 29 64 95 96.
95 29 64 95 96.
96.
तर बघा मित्रांनो,
तर शेतकरी बांधवांनी आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे या ठिकाणी पाहू शकता. लहान वगैरे आहेत. बरेच शेतकऱ्यांच्या मला कमेंट राहतात की दादा आम्हाला वगैरेंचा बाजार दाखवा. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये वगैरेंचा बाजार पण कव्हर करतोय. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. एकदम जातीवंत मुर्रा जातीच्या म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर इकडे पण आहेत. हे पहा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी भरपूर वगैरे उपलब्ध आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. या पाहू शकता या ठिकाणी. आता या ठिकाणी मित्रांनो 7-8 महिन्याच्या वर्षाच्या आतील आणि किंवा वर्षाच्या पुढे पण या ठिकाणी भरपूर वगैरे उपलब्ध आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. इकडे पण आहेत. बाकी शेतकऱ्यांचं पण एक एक दोन दोन आणलेले आहेत. बाकी व्यापाऱ्यांचा या ठिकाणी कमीत कमी 20-20 25-25 वगैरे उपलब्ध आहेत मित्रांनो. इकडे पण आहेत भरपूर, पाहू शकता आपण. इकडे लहान लहान आहेत हे सर्व. आता 3-3 2-2 2-2 3-3 महिन्याचे असेल या 3-3 4-4 महिन्याचे इकडे पण आहेत भरपूर, पाहू शकता आपण. लहान लहान वगैरे उपलब्ध आहेत इकडे. आता इकडे पण पूर्ण जोड आहे, पाहू शकता आपण समोर
मुर्रा पाडी.
हे पहा भरपूर या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे पहा
आता मुर्रा पाडे.
आता पाहू शकता या ठिकाणी भरपूर वगैरे आलेले विक्रीसाठी. आता या ठिकाणी एक एक व्यापारीकडे कमीत कमी 10-10, 12-12 वगैरे उपलब्ध असतात. जातीवंत वर्षातल्या आतील आणि वर्षाच्या पुढे पण या ठिकाणी वगैरे असतात मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर या ठिकाणी उपलब्ध आहेत.
आणि मग
हे पहा किती वगैरे उपलब्ध आहेत या ठिकाणी पाहू शकता आपण. किती आणलेले आहेत आपण?
30 पाड्या, 30
30 आणलेले आहेत. बरोबर. आता किती विकले सकाळपासून आपण?
5-6 दिले.
5-6 दिले गेलेत. कसं आहे सध्या बाजार वगैरे आपला?
सध्या बरं आहे.
बाजार चांगला आहे. आणि आपली खरेदी कुठली असते मग?
अरे ना,
हरियाणाची खरेदी असते. बाजार शुक्रवारचा असतो. आपली घरी पण दावण असते का?
हा घरी पण जाऊ.
शेतकरी जर मध्ये पण आला तर तुमच्याकडे त्या ठिकाणी वगैरे भेटणार आहेत.
ओके.
आता यामध्ये वर्षाच्या आतील किती आणि वर्षाच्या पुढे पण आहेत का आपल्याकडे?
हो आहे ना.
आणि स्टार्टिंग प्राइस कशी असते मग आपली? सुरुवातीला प्राइस 5,000 पासून किती?
म्हणजे
हा 5 पर्सेंट पुढं 35, 35 पर्यंत आहे.
5,000 पासून तर 20, 25, 35 हजारापर्यंत या ठिकाणी उपलब्ध आहेत. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी मित्रांना जर चांगल्या क्वालिटीच्या मुर्रा जातीच्या या ठिकाणी घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. बरेच शेतकऱ्यांचे मला रिक्वेस्ट असते की मित्रांनो वगैरेंचा बाजारांचा बी कव्हर करा. तर आज आपल्याकडे सकाळपासून किती विकल्या मग आपण?
5.
5 दिले गेलेत. सध्या बाजार वगैरे चांगले आहेत आता सध्या.
ओके.
आता सध्या बाजार आपले बाहेर भरतायत, नंतर आपले कोबा झाल्यानंतर बाजार समितीमध्ये बाजार भरणार आहेत.
हा हा ते
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
घ्या ना. 89 75 02 03 27.
89 75 02 03 27. शेतकरी बरोबर.
नितीन दारकुंडे, घोडेगाव.
कुठले राहणार आपण? घोडेगावचेच आपण. तर शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जातीवंत मुरा जातीच्या वगैरे जर घ्यायचं असेल तर यांच्याशी संपर्क साधून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी यायला लागतात. <laughs> तर पाहू शकता शेतकरी बांधवांना या ठिकाणी एका नंबर क्वालिटीचे आहेत. या ठिकाणी कमीत कमी 3-4 महिन्यापासून तर वर्षाच्या आतील वर्षाच्या पुढे पण या ठिकाणी भरपूर वगैरे उपलब्ध आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हशींचा, गाईंचा आणि बैलांचा बाजार पण कव्हर करणार आहे घोडेगावचा. तर या ठिकाणी संपर्क करा. दादा नमस्कार. किती आणलेले आहेत आपण आज?
10.
10 आणलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे आपला आजचा?
बाजार चांगला.
बाजार चांगला आहे. तर सकाळपासून काही दिलं का आपण आज?
आज दिले 5 दिले.
5 दिले गेलेत. बाजार आजचा चांगला आहे.
काय भावाने दिले तुम्ही?
मोठ्याला आहे का?
आता हे कोणत्या कोणत्या दिले आता आपण?
या दिल्या का?
2 3 4 5.
हां, हे 5 दिले. आता कशा कशा भावाने दिलेले आहेत आपण?
या 3 9च्या भावाने दिले.
हे 3 दिले आपण 9च्या भावाने दिलेले आहेत आपण या.
10 दिले.
बरोबर. आता या तुमच्याकडे वर्षाच्या आतील पण आहेत, वर्षाच्या पुढे पण आहेत.
हो, छोट्या लहान
बरोबर. आणि तुमच्याकडे स्टार्टिंग प्राइस कशी असते वगैरेंची?
5 पासून 7 40 40 25 20 15.
5,000 पासून तर 30 पर्यंत, 30-40 हजारापर्यंत या ठिकाणी भेटतात.
25, 20, 15.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता आता सकाळपासून यांनी 5 वगैरे सेल झालेले आहेत. या कमीत कमी 9-10 हजारच्या भावाने या ठिकाणी सेल झाले शेतकरी बांधवांनो.
हे 5च्या भावाने दिले.
हे 5,000च्या भावाने दिलेत, बाकी हे
5,000च्या भावाने हे 9,000.
9,000.
9,000च्या भावाने या ठिकाणी व्यवहार झालेले आहे. आता किती उरलेले आहेत मग आपण?
5.
5 उरलेले आहेत. या त्याच भावाचे आहेत का आता या?
हा मागं पुढं होतो ते मोठा
हा म्हणजे त्याच रेंजमध्ये आहेत, मागे पुढे 1-2 हजार होणार.
5, 10, 15 हजारच्या भावाने आहेत. बरोबर.
तुमचं
ते दोन मोठ्याला आदत
आता हे दोघे आदत आहे मग. बरोबर. हे कशा कशा भावाने दोघे मग?
ते दोन्ही 35चे आहे.
हे 35च्या जोड्या जोड्या घेतला तर. बरोबर. तर आपल्याला व्यवहारामध्ये कमी जास्त होतात.
सांगायला 50,000
कमी जास्त.
व्यवहार जसा समोर होतो सांगायची किमती असते आपल्याला 30-35 हजार रुपये.
लहान मोठी किंमत होणार, माल पाहून पैसे
बरोबर. जशी म्हणजे वय मर्यादा असते तेवढी किंमत असते तिच्यावाली. बरोबर. आपलं नाव नंबर सांगा बरं.
नाव नंबर सांग.
सुभाष कासराम ढाकणे.
Mobile number?
7774 958 958 649.
7774 958 600.
649. शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांना जर वगैरे घ्यायचं असेल तर यांच्याशी संपर्क साधून क्वालिटीच्या वगैरे घेण्याचा प्रयत्न करा. आज त्यांच्या सकाळपासून 5 सेल झालेले आहेत, आता त्यांच्याकडे 5-6 उरलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी इकडे पण भरपूर वगैरे उपलब्ध आहेत मित्रांनो. घ्या, खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. पाहू शकता या ठिकाणी भरपूर वगैरे उपलब्ध आहेत, इकडे पण आहेत. हे पहा मित्रांनो या ठिकाणी वगैरे. नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार. 10-12 हजार.
10-12 होतात. काही दिल्या का सकाळपासून?
दिले ना, 5 दिले.
5 दिल्या गेल्या का? बरोबर. आता हे कशा कशा भावाने आहेत आता या?
25च्या 26च्या भावानं.
हे 25-26च्या भावाने संपूर्ण आदंत आहे. आता किती किती वर्षाचा पुढचे त्या?
एक एक वर्षाचा.
एक एक वर्षाचा असेल. तर शेतकरी बांधवांना 25-25 हजाराच्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होतील, व्यवहार जेव्हा समोर होतो. आता यांच्याकडे 5-7 उरलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. ज्या शेतकरी बांधवांना चांगल्या क्वालिटीच्या वगैरे घ्यायचं असेल, जातीवंत, तर यांच्याशी संपर्क साधून खरेदी करा. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
अरविंद वैरागर.
Mobile number?
9689 126038.
9689 126038.
38. शेतकरी बांधवांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना जर वगैरे घ्यायचं असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून चांगल्या क्वालिटीच्या वगैरे घेण्याचा प्रयत्न करा.